तर मित्रांनो, ही बघा कशाचे फुलं आहेत आणि आम्ही याची रेसिपी दाखवणार आहे. याला ज्यावेळेस शेंगा येतील त्यावेळेस. तर मग बघा, हे वाल आहेत मित्रांनो, वालाचे झाड आहेत आमचे आणि त्याला खूप फुलं लागले थंडीमुळे. आणि तुमच्याकडं थंडी आहे का नाही? आमच्याकडं तर खूप थंडी आहे मित्रांनो. तर याला फुलं लागले आहेत बघा. तर अजून पण झाडं आहेत भरपूर असे. तर इकडं गवतीच्या आहे बघा आणि इकडं पण वाल आहे, इथं पण आहे फुलं बघा. त्याची आम्ही रेसिपी बनवणार आहोत, तर तुम्ही नक्की आमची रेसिपी बघायला विसरू नका. तर मग इकडं पण आहे ह्यो पापडी वालाचा घेवडा आहे. तर मग बघा, त्याला खूप असे फांद्या फुटल्या आहेत पार जमिनीपर्यंत आणि वर पण चालल्यात. तो पापडी वाल कसा आहे बघा, त्याला खूप शेंगा येतात. तर हे एकच झाड आहे मित्रांनो. तर बघा किती छान असा घेवडा आहे. तर बघा, तर याला अजून फुलं नाही काय नाही. इथं आहे एक फुल आहे बघा, फुलं याला चालू झाले आहेत थंडीमुळे. तर याला पशी पण कढीपत्ता आहे बघा, कढीपत्ता पण आहे. तर बघा कोरफड, इकडं कोरफड पण आहे आणि इकडं तुळस. तर बघा किती फांद्या फुटल्या आहे कोरफडाला. इकडं तुळस पण आहे. तुळशीचे झाड घरासमोर लावा मित्रांनो. तर बघा खूप छान अशी तुळस आहे.
आणि बघा इकडं कर्दळ आहे, हे बोंड पण आहे त्याला, त्याच्यात बी असतंय काळं. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा मित्रांनो. कोणी नवीन असले तर सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकन दाबून ठेवा, म्हणजे तुम्हाला लवकर आपले व्हिडिओ बघायला भेटतील. तर बाय बाय.